आपल्याला सर्वांना कल्पना आहे, मागच्या काही काळात छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वामध्ये विशालगडावरती मोहीम पार पडली. त्या मोहिमेच्या अंतर्गत दुसऱ्या दिवसापासून सरकारने निर्णय घेतला व तिथलं अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. त्या अतिक्रमण काढायला सुरुवात झाल्यावरती काहींना इतर गोष्टींचा जास्त पुळका आहे, काहींना अतिरेकी या देशात कारवाया व्हाव्यात याचा जास्त प्रयत्न चाललाय असं वाटतंय. त्या लोकांनी आता छत्रपती संभाजीराजांवरती देखील टीका करायला सुरुवात केलेली आहे. कुठेतरी आज जितेंद्र आव्हाड यांनी जी छत्रपती संभाजीराजांवरती टीका करण्याचा प्रयत्न केलाय ते कुठेही स्वराज्य पक्ष व शिवभक्त सहन करून घेणार नाही. अक्षरशः तुमच्या बुद्धीची कीव करावी अशा पद्धतीने आज जितेंद्र आव्हाड तुम्ही बोललेला आहात. तुम्ही स्वतःचं घर काचेचं असताना दुसऱ्याच्या घरावरती दगड फेकण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला कल्पना होती की विशालगडावरती एवढ्या दिवसापासून अतिक्रमण होतं, तुमचं सरकार देखील होतं, का तुम्ही काढण्याचा प्रयत्न नाही केला? तिथे अतिरेकी कारवाई करणारे लोक राहून गेले. त्याच पद्धतीने तुमच्या मुंबऱ्यामधील देखील लोक सापडले. त्या ठिकाणी आपण जास्त लक्ष द्यावं, तिथलं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करावा. तुमच्या शेजारीच आता काही दिवसांपूर्वी एका मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली, त्यावर आपण स्टेटमेंट केलं नाही. जिथं हिंदूंवरती कारवाया होतात त्यावर आपण काही बोलत नाही. आता मागे एका ट्रेनवरती दगडफेक झाली, त्याच्यावर तुमचं स्टेटमेंट आलं नाही. पण एवढ्या दूर जाऊन कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावर तुम्हाला जे बोलण्याचं सुचलंय, कुठेतरी तुम्ही या महाराष्ट्रात धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. म्हणून आमची मुख्यमंत्री साहेबांना व देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्वरित तुम्ही या वातावरण गढूळ करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावं. वरना शिवभक्त व स्वराज्य पक्ष हे कुठेही सहन करून घेणार नाही.